शनिवार दिनांक 23 एप्रिल रोजीच्या रात्री 8-8:30च्या सुमारास तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरातील वारा डोंगर व गोपालदरा या ठिकाणी डोंगराला भीषण आग लागली. आगीचे रौद्र रूप इतके भीषण होते की क्षणार्धातच सुमारे 2 ते 3 किलोमीटर परिसर या आगीत जळून खाक झाला. यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणावर वनसंपत्तीचे नुकसान झाले. सिन्नर नगर परिषद व सिन्नर MIDCच्या अग्निशामक विभागाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरात वारा डोंगर व गोपालदारा या ठिकाणी शनिवार दिनांक 23 एप्रिलच्या रात्री 8 ते 8:30च्या सुमारास डोंगराला भीषण आग लागली. आग लागल्यानंतर सदरच्या आगीने 2 ते 3 किलोमीटर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर रौद्र रूप धारण केल्याने मोठ्या प्रमाणावर वनसंपत्तीचे नुकसान झाले. नांदूर व चासखिंडीत असलेल्या वन विभागाला यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसानीला सामोरे जावे लागले. यात वनसंपत्ती व वन्यजीवाला मोठ्या प्रमाणावर हानी पोहोचली आहे. आगीचे रौद्ररूप पाहून परिसरातील नागरिकांमध्ये घबराहटीचे वातावरण पसरले. आगीची बातमी कळताच सिन्नर नगर परिषद व सिन्नर MIDC अग्निशामक बंबाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. मात्र आग सर्वत्र पसरल्याने रस्ता मिळणेही मुश्किल झाल्याने आग आटोक्यात आणण्यासाठी त्यांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. परिसरातील शेतकरी वर्गानेही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र या आगीत सर्वत्र वनसंपत्ती जळून खाक झाली. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
आता प्रत्यक्ष नांदूर शिंगोटे आणि चासखिंड या ठिकाणी असलेला तरशा डोंगर गेल्या एक तासापूर्वी पेटलेला आहे. सदरचा डोंगर पेटल्यामुळे या परिसरामध्ये 2 ते 3 किलोमीटर परिसरात पूर्ण आगीने आपले रुद्ररूप धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे ही जी आग लागलेली आहे, या आगीमुळे मोठ्या प्रमाणावर वाळलेली झाडे, पालापाचोळा व गवत यांनी मोठ्या प्रमाणावर पेट घेतल्यामुळे या ठिकाणी पाटाला भोजापूर चारीलगत राहत असलेल्या मानवी वसाहतीकडे ह्या आगीने आता आपला मोर्चा वळवलेला आहे. यासाठी वन विभाग, पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आलेले आहे. परंतु तालुक्यात अजून कुठेतरी आग लागल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आल्यामुळे त्यांची लोक व त्यांची जी आग विझवण्याची मशीन आहे ती एकच असल्यामुळे ते इथे पोहोचू शकलेले नाही. त्यामुळे आग ही मोठ्या प्रमाणावर लागलेली आहे व सिन्नर येथून MIDCवरून अग्निशमक दलाच्या गाड्या येत असल्याचे कळलेले असून थोड्याच वेळात ते या ठिकाणी पोहोचतील. आणि सिन्नर येथील अग्निशमक दलाला फोन केला असता त्यांनी आपली मोठी गाडी फेल असल्याचे कारण सांगून ते म्हणे आम्ही येऊ शकणार नाही. मात्र यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बग्यांची गर्दी जमलेली आहे. सुदैवाने अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची मोठी हानी या ठिकाणी झालेली नाही. अशाच प्रकार गेल्या वर्षी दोनदा हा या परिसरात झाल्यामुळे त्यावेळेस आदिवासी बांधवांनी ती आग आटोक्यात आणली होती.